नमस्कार. आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे आईचं माहेरपण भाग 2. तर घरात गेल्यानंतर मग बसायला घोंगडी टाकली जायची आणि त्याच्यावर बसल्यानंतर सगळ्यांना आजीनं आलाबाला घ्यायचा, मटामट मुके घ्यायचे आणि मावश्या तर विचारूच नका, काय कौतुक असायचं त्यांना. या इकडं एकीकडं आजीनं चूल पेटवलेली असायची आणि भलं मोठं पातेलं, त्याच्यामध्ये दूध टाकलेलं असायचं आणि नुसत्या दुधाचा चहा बनवलेला असायचा. त्या काळामध्ये कब्बशा एवढ्या नव्हत्या आणि मग परातीमध्ये चहा दिला जायचा. असा मधुर चहा पहिल्यांदा मी त्या ठिकाणी अनुभवायची. खूप आवडीनं आम्ही चहा प्यायचो परातीमध्येच. दिवाळीची गडबड आजीनं अगोदरच सुरू केलेली असायची आणि लाडू म्हणा, करंजा म्हणा, शेव म्हणा, जसं तिला येईल तसं आजीनं ते बनवलेलं असायचं. घरी पहिलं पाण्याच्या दिवशीच जायचो. पहिल्या पाण्याच्या दिवशी तर आजी भल्या पहाटे उठायची. तिला सारवण्याचा भलता सोस असायचा, कारण त्यावेळेला मातीची घरं आणि मातीची जमीन होती. आणि सकाळी उठल्या उठल्या पहिलं घर आम्ही झोपलेलं घर सोडून बाकीचं घर सारवायचं, अंगण सारवायचं आणि त्यावेळेला ओबडधोबड अशी कशी तरी रांगोळी काढायची आणि हळदी कुंकवाचं मात्र त्याच्यावरतीनं टिपके सोडायचे. दारामध्ये भलं मोठं तुळशी वृंदावन होतं आणि भली मोठी तुळस पण होती आणि त्या तुळशीमध्ये एक महादेवाची पिंड ठेवलेली. माझी आजी महादेवाची फार भक्त होती आणि मग तिची पूजा करायची. आजीला मुलगा नव्हता. माझी आई धरून 4 मुलीच होत्या, पण इतकं प्रेम ह्या मुलींवर आजोबांनी किंवा आजीनं आम्हाला मुलगा नाही त्या काळामध्ये कधीही ना बोलून कधी दाखवलं ना कधी उदास राहिले. ह्या माझ्या मुली म्हणजेच माझे मुलगे आहेत असा अभिमान माझ्या आजोबांच्या चेहऱ्यावर मला कायम दिसायचा. तर हे आजोबा अतिशय उमद्या स्वभावाचे होते. गावातील जेवढी काही घरं असतील, विहिरी असतील, तर त्यांचं चिरा घडवण्याचं काम हे माझे आजोबा करायचे. आणि लक्ष्मण गवंडी म्हणून पंचक्रोशीत ते जेवढे गवंडी म्हणून प्रसिद्ध होते, तेवढाच एक सच्चा माणूस म्हणून सुद्धा प्रसिद्ध होते. आणि त्यामुळं अतिशय हसरा स्वभाव आणि काम करण्याची हातोटी अतिशय चांगली होती त्यांची आणि त्यामुळं त्यांना गावामध्ये खूप मान आणि प्रतिष्ठा होती. असे हे आजोबा गावातून चक्कर मारून आले की त्या पाटलांच्या घराचं असो किंवा ज्या ठिकाणी काम केले त्या घरातलं असो, दिवाळीचा फराळ इतका त्यांना मिळायचा की आजीनं केलेलं सुद्धा घरात भरपूर असायचं. महिनाभर ती दिवाळी पुरेल एवढं ते खाद्य घरामध्ये जमा व्हायचं. तर पहिल्यांदा त्या ठिकाणी तो काळ असा होता की भातामध्ये हे लोक कळ्या खायची. कळ्या म्हणजे बुंदीच्या कळ्या, बुंदी.
गरम गरम भात केलेला असायचा आणि त्याच्यामध्ये ती बुंदी टाकलेली असायची. आम्ही थोडंसं विचित्र नजरेनं पाहायचो की असं कसं काय मामा खातात, कारण त्यांना ती आवड होती. तर अशा पद्धतीने साधं जीवन होतं आणि प्रत्येक ठिकाणी विचारायचे, कधी आला आहोत का खुशाल, दुरूनच आरोळ्या द्यायचे, काय वत्सला कशी आहेस, आहेत का खुशाल. तर खुशाल हा जो शब्द आहे हा अजूनही माझ्या कानामध्ये घुमतो. आहोत का खुशाल म्हणायचे. साधी भाषा होती, ग्रामीण भाषा होती, पण गोडवा इतका अपार होता की तो हृदयामध्ये अजूनही ठासून भरलेला आहे. आणि मग प्रत्येकाच्या घरी आम्हाला चहाला नेलं जायचं, फराळाला नेलं जायचं आणि खूप कौतुक व्हायचं. तर अशी ही दिवाळी अतिशय आनंदात आम्ही त्या ठिकाणी साजरी करायचो. त्यानंतर 3-4 दिवस असे दिवाळीचे निघून जायचे आणि मग परतीचा वेध आम्हाला लागायचा, कारण वडिलांना रजा नसायची. आणि मग जाताना आम्हा चौघा भावंडांना कपडे घेतले जायचे. त्यावेळेला मला आणि माझ्या छोट्या बहिणीला गवण घेतली जायची. त्यावेळेला फ्रॉक हा शब्द प्रचलित नव्हता, तर मुलीला जो फ्रॉक आहे त्याला गवन हा शब्द होता. आणि आम्हा दोघींना गवण घेतली जायची, भावांना कपडे घेतले जायचे आणि आईला सुंदर अशी साडी घेतली जायची आणि वडिलांनाही ड्रेस करायचे. तर अशा पद्धतीनं गरिबीमध्ये सुद्धा मुलीचं माहेरपण माझ्या आजी आजोबांनी खूप छान पद्धतीने जपलं. आणि त्यानंतर गाडी ठरवायची, पुन्हा त्या बैलगाडीमध्ये आम्ही पुन्हा बसायचो आणि गाडी पुन्हा जवळपाटीला जायची. गाडी आल्यानंतर, ST आल्यानंतर सर्वांचे डोळे भरून यायचे. आई, आजी एकमेकीला कडकडून भेटायच्या. सगळं समाधानी होतं. तरी लेक दूर चालली आणि लेकीला वाटायचं आईपासून दूर चाललो, आणि ही भावना दोघींच्या मनामध्ये उचंबळून यायची. मनसोक्त त्या रडून घ्यायच्या. आजोबासुद्धा आपल्या उपरण्यानं किंवा धोतरानं डोळे टिपायचे आणि जा माय म्हणून आईला निरोप द्यायचे. आमच्या चेहऱ्यावर, डोक्यावरून, चेहऱ्यावरून हात फिरवायचे, आमचे मुके घ्यायचे आणि आम्हाला STमध्ये पाठवलं जायचं. अशी ही दिवाळी मी कधीही विसरणार नाही. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.